नगर कल्याण महामार्गावर मोरोशीजवळ अपघात झाला असून चार ठार, दोन जखमी. माळशेज घाटाजवळ असणाऱ्या मोरोशी येथे टेम्पो व दुधाचा टँकर यामध्ये जोराची धडक बसून भीषण अपघात झाला व त्यामध्ये चार ठार व दोन जखमी झाले आहेत. त्यामध्ये सुदैवाने लहान बालकाचा जीव वाचला आहे. अपघाताची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड जगदीश शिंदे तसेच टोकवडे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चकोर तात्काळ घटनास्थळी हजर होऊन जखमींना मोरोशी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. सदर अपघाताचा तपास टोकावडे पोलीस स्टेशन करत आहे. Gavkari news bureau chief report, Rajesh Bhange, Murbad.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.